आजच्या धावपळीत अनेकदा लोक कामाच्या गडबडीत जेवण करणं टाळतात. आत्ता वेळ नाही किंवा नंतर जेवतो असं म्हणत ते भुकेकडे दुर्लक्ष करतात. मात्र भूक लागल्यानंतर सुद्धा वेळेवर अन्न न खाल्ल्यास शरीरावर गंभीर परिणाम होऊ शकतात. दीर्घकाळ उपाशी राहिल्यास केवळ अशक्तपणाच नाही, तर अनेक शारीरिक आणि मानसिक समस्या उद्भवतात. आरोग्य राखण्यासाठी आणि कार्यक्षमता टिकवण्यासाठी वेळेवर अन्नग्रहण करणं आवश्यक असतं. भुकेच्या स्थितीत शरीरातील ऊर्जेचा साठा झपाट्याने कमी होतो. त्यामुळे माणसाला अचानक चक्कर येऊ शकते किंवा थकवा जाणवतो. शरीर कोर्टिसोल नावाचा तणाववर्धक हार्मोन जास्त प्रमाणात तयार करू लागतं. त्यामुळे मानसिक तणाव वाढतो. त्यामुळे भुकेल्या अवस्थेत काम करणं अवघड होऊन जातं आणि कार्यक्षमता घसरते. शरीराचा नैसर्गिक ऊर्जेचा प्रवाह बिघडतो आणि परिणामी झोपेच्या सवयींवर सुद्धा परिणाम होतो. जेव्हा भुकेकडे वारंवार दुर्लक्ष केलं जातं, तेव्हा चयापचय प्रक्रियेवर प्रतिकूल परिणाम होतो. वेळेवर अन्न न मिळाल्यामुळे शरीर अतिरिक्त फॅट साठवायला सुरुवात करतं आणि वजन वाढण्याची शक्यता अधिक असते. काही लोक वजन कमी करण्याच्या उद्देशाने जेवण टाळतात, परंतु हा मार्ग आरोग्यासाठी अत्यंत घातक ठरतो. चयापचय व्यवस्थित राहण्यासाठी आणि शरीर तंदुरुस्त ठेवण्यासाठी भूक लागल्यावर वेळेवर योग्य आणि संतुलित आहार घेणं गरजेचं आहे. मेंदूचं कार्य सुरळीत राहण्यासाठी सुद्धा वेळेवर अन्नग्रहण करणं महत्त्वाचं आहे. मेंदूला कार्य करण्यासाठी सतत ग्लुकोजची गरज असते. जर वेळेवर अन्न घेतलं नाही तर रक्तातील साखरेची पातळी घसरते. परिणामी लक्ष केंद्रित करण्याची क्षमता कमी होते, विचारशक्ती मंदावते, स्मरणशक्तीवर परिणाम होतो आणि त्याचबरोबर रक्तातील साखर कमी झाल्यामुळे व्यक्तीमध्ये चिडचिडेपणा वाढतो, मूड स्विंग्स जाणवतात आणि मानसिक स्थैर्यही बिघडतं. म्हणूनच कितीही गडबड असली तरीही भूक लागल्यानंतर वेळेवर अन्नग्रहण करणं अत्यंत गरजेचं आहे. शरीर आणि मनाची योग्य कार्यक्षमता टिकवण्यासाठी, तणाव टाळण्यासाठी, एकंदर आरोग्य चांगलं राहण्यासाठी भुकेच्या सिग्नल्सकडे दुर्लक्ष न करता वेळीच पौष्टिक आणि संतुलित आहार घेणं आवश्यक आहे.